श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण सर्व स्वामी भक्त स्वामींची सेवा करत असताना स्वामींचं नामस्मरण हे नक्कीच करत असतो. स्वामी हे आपल्याला तारणारे असतात. स्वामी हे प्रत्येक भक्ताच्या पाठीशी खंबीर उभे राहणारे असतात. आपल्यापैकी खूप भक्त असे आहेत ज्यांना स्वामींची पारायणे किंवा स्वामींचे व्रत करणे जमत नाही. अशी प्रत्येक स्वामी भक्त एक महत्त्वाची सेवा नक्कीच करतात, ती म्हणजे नामस्मरण. पण आपण करत असणाऱ्या याच नामस्मरणात किती शक्ती असते हे आज मी तुम्हाला आपल्या या सुंदर अनुभवातून सांगणार आहे. आजचा हा अनुभव आहे उतरणमधील स्वामी भक्त ताई स निधी परांजपे या ताईंचा आणि पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वच स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी सौ निधी. खरं तर मी खूप जुनी किंवा खूप स्वामी सेवा करणारी असं काहीच नाही. स्वामी सेवेची गोडी माझ्या आयुष्यात काही वर्षांपासून लागली आणि त्या नावाची गोडी मला दुःखातून सुखाकडे घेऊन गेली. माझं अंधारमय झालेलं संपूर्ण जीवन हे स्वामी नामाने उजळून निघालं. माझ्या आयुष्यात असणारा अंधार दूर झाला आणि माझ्या आयुष्यात आज सुखाचा चमत्कार झाला. खरं तर माझी मुलगी ही 2021पासून असंख्य आजाराने त्रस्त. तिच्या पाठी खूप आजारपण, खूप प्रयत्न केले, अनेक डॉक्टर केले, मात्र तरीही तिची तब्येत ही स्थिर होत नव्हती. कधी तिला ताप यायचा, कधी तिच्या पोटात दुखायचं. जेव्हा डॉक्टरांकडे आम्ही तिला घेऊन जायचो तेव्हा रिपोर्ट मात्र नॉर्मल यायचे. अशातच शेजारी पाजारी राहणाऱ्या लोकांनी सांगितले की रिपोर्ट नॉर्मल येतात, मग तुम्ही एकदा बाहेरचं बघा, काहीतरी बाधा असू शकते. आणि आम्हालाही त्याची दाट शक्यता होती. माझ्या मुलीला बाहेरील बाधा होती. ही बाधा इतकी जास्त होती की त्यामध्ये तिच्या जीवाला हानी होती. जे लोक बाहेरील बघतात आम्ही त्यांच्याकडे गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितले, अवघे काही महिने शिल्लक राहिले आहेत, तुमची मुलगी जर आत्ता बरी झाली नाही तर तिला तुम्ही कायमचं गमवाल.
त्यावेळेस त्यांनी आम्हाला काही उपाय करून दिले, बऱ्याच गोष्टी दिल्या. आम्ही ते सर्व उपाय केले. तात्पुरता तिला फरकही आला, मात्र त्यानंतर पुन्हा ती आजारी झाली. त्यातच तिच्या पोटात खूप जास्त दुखू लागले आणि तिला रक्ताच्या उलट्या सुरू झाल्या. त्या परिस्थितीत मी अत्यंत घाबरले होते. मला काय करावे काहीच कळत नव्हते. खरं तर महाराज, श्री स्वामी समर्थ असे काहीही मंत्र स्तोत्र मला माहिती नव्हते. कोणाची सेवा करायची, कोणाची भक्ती करायची हेही मला काही कळत नव्हते. मात्र माझ्या मुलीला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टरांनी सांगितले की थोडंसं सिरियस आहे, गॅरंटी कमी आहे, आम्ही बघतोय, नाहीतर तुम्ही तिला पुढे घेऊन जा, पण तिची परिस्थिती ही भयानक आहे. त्यावेळेस मी रडत होते आणि रडत असताना न कळत, मलाही माहिती नाही, पण माझ्या तोंडावरती श्री स्वामी समर्थ हे अचानक उच्चार आले. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मी म्हणू लागले आणि काहीच मिनिटांमध्ये डॉक्टर मला येऊन म्हणाले, तुमची मुलगी आता ठीक आहे, तिची एक चाचणी केलेली आहे, त्याचा रिपोर्ट आल्यानंतर आपण बघूयात. त्यावेळेस मी शांत झाले आणि मी विचार करू लागले, माझ्या तोंडावर श्री स्वामी समर्थ हे कुठले शब्द आले? त्याचवेळी बाजूलाच असणाऱ्या एक स्वामी भक्त ताई त्या मला म्हणाल्या की तुम्ही स्वामींचे भक्त आहात का? मी म्हणाले, कोण स्वामी? नाही, मी कुणाचीही भक्त नाही. त्यावेळेस त्यांनी सांगितले की तुम्ही तर श्री स्वामी समर्थ म्हणत होतात आणि हे वाक्य स्वामींचे भक्त म्हणतात. तेव्हा मला कळालं की हे वाक्य स्वामींचं आहे. मग त्यानंतर मी त्यांना विचारलं की हे स्वामी कोण, त्यांचं मंदिर कुठे आहे? मग त्यांनी मला सांगितलं, इथूनच काही मिनिटांवर त्यांचा एक मठ आहे. आणि मला अचानक त्या मठाकडे जाण्याची ओढ लागली. माझी मुलगी जिचे सर्व रिपोर्ट नॉर्मल आल्यानंतर मी तिला घेऊन त्या मठात गेली. तिथे गेल्यानंतर तिथे ब्राह्मण होते. माझ्या मुलीला मी स्वामींचं दर्शन घ्यायला सांगितलं आणि त्या महाराजांना मी सांगितलं की गेली 4 वर्ष माझी मुलगी आजाराने त्रस्त आहे, तिला असंख्य उपचार केल्यानंतरही काहीच फरक येत नाही आहे. बरेच लोक सांगतात बाहेरील बाधा आहे, पण त्यातही फरक जाणवत नाही आहे. त्यांनी मला सांगितले की तुम्ही गुरुचरित्र पारायण आणि नवनाथ पारायण करा, स्वामींचं नामस्मरण करा, तुमच्या सगळ्या समस्या सुटतील. मी घरी आले, मात्र माझा छोटा मुलगा हा फक्त 7 महिन्याचा होता, त्यामुळे मला पारायण करणे शक्य नव्हते. त्याला घेऊन मुलीकडे लक्ष देणे आणि घरातली जबाबदारी पार पाडणे यातच माझे संपूर्ण आयुष्य हे गुरफटत होते.
आता पारायण कसे करायचे हे मला काहीच कळत नव्हते. मग मी स्वामींचे नामस्मरण करायला सुरुवात केली. स्वयंपाक करत असताना, बाळाला सांभाळत असताना, सगळं काही करत असताना श्री स्वामी समर्थ हा जप सुरू केला. जसा जप माझा वाढत गेला, दिवसेंदिवस जपाची संख्या वाढत गेली. तुम्हाला सांगते, फक्त 21 दिवस झाले आणि 21 दिवसानंतर माझ्या मुलीला सतत येणारा ताप कमी झाला. सतत तिच्या पोटात जे दुखायचं ते दुखणं कमी झालं. तिला रात्री बेरात्री जी पडणारी स्वप्न होती, सतत तिला वाटणारी भीती कमी झाली. आता मी तिला म्हणाले, तूही श्री स्वामी समर्थ फक्त हा मंत्र म्हणायला सुरुवात कर. तीही श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायला लागली आणि त्यानंतर तिची संपूर्ण भीती आणि संपूर्ण बाहेरील बाधा ही दूर झाली. ही आमच्या आयुष्यातील पहिली अनुभूती. त्यानंतर माझे पती हे ऑनलाईन सेल्सचं काम करत होते. ते काम करत असताना त्यांचं सेल्स अचानक कमी झालं, ज्यामुळे नफा कमी होऊ लागला. आमच्याकडे येणारा पैसा हा अत्यंत कमी झाला. आता घराची जबाबदारी कशी पार पाडायची हे समजत नव्हते. घरामध्ये येणारा पैसा काहीच नव्हता. अशातच मी माझ्या पतीला सांगितले, तुम्ही एकच काम करा, जेव्हा तुम्ही ऑनलाईन सेल्स कराल तेव्हा फक्त स्वामींचं नामस्मरण करा. आणि मग माझ्या पतीने सुरू केलं. ते 15 मिनटं तरी स्वामींचा जप करू लागले आणि त्यानंतर ऑनलाईन सेल्स करू लागले. जसे जसे त्यांचे जप वाढत गेले, त्यांच्यात प्रगती होत गेली. कमी झालेला सेल्स पुन्हा व्यवस्थित झाला आणि आता नफा दुपटीने झाला. ही आमच्या आयुष्यातील दुसरी प्रचिती. त्यानंतर एके दिवशी आम्ही तालुक्याच्या ठिकाणी जात होतो आणि जात असताना अचानक आमच्या गाडीचा अपघात झाला. हा अपघात अत्यंत भीषण होता. त्या अपघातात मी, माझी मुलगी, 7 महिन्यांचा आमचा मुलगा आणि माझे पती, आम्ही चौघेही होतो. खरं तर त्याच दिवशी सकाळी अचानक आम्ही स्वामींच्या मठात गेलो, स्वामींचं दर्शन घेतलं. स्वामींच्या मठातून एक सुंदर छोटी मूर्ती मी आमच्या गाडीमध्ये बसवून घेतली आणि आम्ही प्रवास सुरू केला. तालुक्याच्या ठिकाणी माझी बहीण राहते आणि त्याच्या मुलाचं बारसं होतं. त्याच कार्यक्रमाला आम्ही निघालो होतो. वाटेतच भीषण अपघात झाला आणि त्या अपघातात आमच्या गाडीचा चक्काचूर झाला. कुणीही गाडी बघून म्हणेल की या गाडीत कुणी वाचणं शक्य नाही, पण तुम्हाला सांगते, जिथे स्वामींची मूर्ती बसवली होती तो भाग जसाच्या तसा होता. स्वामींच्या मूर्तीला धक्काही लागला नव्हता आणि माझ्या दोनही लेकरांना धक्का नव्हता. मला थोडीशी किरकोळ जखम झाली होती आणि माझे जे पती आहेत त्यांच्या पायाला थोडंसं खरचटलं होतं, पण त्याच्या व्यतिरिक्त आम्ही चौघेही सुखरूप होतो.
असं म्हणतात की त्या घाटामध्ये ज्यांचा अपघात होतो तिथे कुणीच वाचत नाही. खेचाळ असणारा तो घाट, मात्र त्या घाटामध्ये आम्ही चौघेही सुखरूप होतो. ही स्वामींनी आमच्यासाठी पाठवलेली एक मोठी शक्ती होती. स्वामींचं कवच आमच्या पाठीशी होतं, कारण त्या गाडीत त्या तालुक्याच्या ठिकाणी जात असताना आमच्या तोंडात फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा एकच मंत्र होता. त्या मंत्राने आम्हाला तारलं. भयानक संकट आलं होतं. सकाळीच जात असताना माझ्या हातातून काचेचा ग्लास पडला. माझा डावा डोळा फडफडत होता. काहीतरी अघटित होणार हे कळत होतं, अपशकून दिसत होते. मात्र स्वामींवरती विश्वास ठेवला, नामस्मरण केलं आणि तुम्हाला सांगते, फक्त स्वामी कृपेने ह्या सर्वातून आम्हाला वाचवलं. खरं तर ती वेळही आली होती, तो काळही आला होता, पण स्वामींचं नामस्मरण सुरू होतं, ज्यामुळे आमची गाडी गेली, मात्र आम्ही चौघे वाचलो. गाडीचं काही नाही, आज आम्ही नवीन गाडी घेतली, पण आमच्या चौघांपैकी एक जरी कुणाला काही झालं असतं तर आमचं आयुष्य तिथेच संपलं असतं. पण स्वामींनी तारलं. खरंच योग्य वेळी माझ्या आयुष्यात स्वामी आले आणि माझे संपूर्ण आयुष्य हे स्वामीमय झाले. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खूप अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा अनुभव. तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे सुंदर अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.